नमस्कार शेतकरी मित्रांनो आज आपण आलो आहे पाणीव तालुका माळशिरस येथे तर या तरुण शेतकऱ्याने एकोणीसशे चौऱ्याण्णव साली सुरुवात केली होती सुरुवातीला यांच्यापाशी पाच गायी होत्या पाच गायीपासून यांनी सत्तर गायीचा गोठा कसा तयार केला आणि या सत्तर गायींचं नियोजन कसं चालतं त्यांचं व्यवस्थापन कसं चालतं आणि यांना या व्यवसायात काय काय अडचणी आल्या आणि दूध व्यवसायाबद्दल यांचं मत काय आहे हे संपूर्ण माहिती आज आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत नमस्कार नमस्कार आपला परिचय गोपाळ शेर आपली या व्यवसायाला सुरुवात कधीपासून आम, माझी आमचे वडील आणि मम्मी करायची पहिली दोन दो, एकोणीसशे चौऱ्याण्णवला परत चौऱ्याण्णवपासून चुलत भाऊ करत होते दोन हजार पत्र दोन हजारपासून दोन हजार सात पासून आमच्या ता माझ्याकडे आले दो दोन हजार सात दो पासून मी बघतोय सगळं बारा तेरा गायी होत्या पहिल्यापासून कंटिन्यू बारा चौदा चौदा पदर गायी होत्या परत वाढवत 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 असं सत्तर बहात्तर झाले आता आपलं शिक्षण काय झालं माझं शिक्षण झालंय आठवी आठवी व्यवसायात आवड कशी निर्माण झाली आवड काय वल्ला पहिल्यापासून वल्ल्यापासूनच व्यवसाय असल्यामुळे आवडच लागली ना पहिल्यापासूनच आता तुम्ही म्हणला सुरुवातीला पाच गाय होत्या त्या पाच गायी पासून गाय तुम्ही सत्तर बहात्तर गाय एवढ्या कशा गाय तयार केल्या नाही पहिल्या वल्लांच्याच पाच गायी त्यांनी कशा मे जलमाच्या आधी घेतल्या होत्या त्यातनच गाय आहेत त्या पाच गायीपासून त्यांच्या वतपन करत करत काय एकात घेतल्या काय कालवडी तयार केल्या त्याच्यातनं अशा आता ही आता ही गेल्या पहिल्या चौदा पंधराच गाय होत्या आता गेल्या वर्षीपासून ही पनाशी गाय आणली एकदम म्हणजे कशा बाहेरून विकत आणल्या घरी दहा पंधरा केले ते आणि बाकीचे विकत आणले ते आता बरेच शेतकरी म्हणतात परवडत नाही त्याबद्दल काय आहे तुमचं कस प परवडत परवडत नाही असं नाही कसं होत ध्यान स्वतः ध्यान द्यायला लागतं स्वतः स्वतः सगळं करावं लागतं गड्याच्या जीवा विलय राहून चालत नाही गड्याचं म्हणल्यावर तोट्यात जातं माणूस दुधाला तर कसलाच भाव परवडत नाहीच दुधाला भावच नाही आता त्यामुळे परवडत नाही दुधाला भाव दिला परवडत हा काय सुद्धा अडचणी येत नाही दुधाला भाव नसल्यामुळे परवडत नाही आता किती आहे चालूला रेट किती आहे आता अठ्ठावीस रुपये सत्तावीस रुपये दर आहे सत्तावीस रुपये किती दर साधारणपणे किती दुधाला दर पाहिजे मग गोटा परवडेल चाळीस रुपये दर पाहिजे बघा चाळीस रुपये दूध कुठं तर शेतकऱ्याला कुठं तर परवडत गायवाल्याला आता सध्या दर कमी झालाय दूध व्यवसायात अडचणी काय काय लय अडचणी चारा मिळत नाही चारा वाल्याला पैसे द्यायला दुधात घर खर्च भागत नाही तर सगळं फार अडचणी येते ते पैसेच पुरत नाहीत पगार येऊस तर घर खर्च जाते तर शेतीतलं बंद पडतय चारावाल्याला काय द्यायचं सगळं मुरगास करायला लागतोय एवढी इतक्या चित्र आपल्याला वैर शक्य नाही त्यामुळे मुरगास करून ठेवायला लागतं मुरगासला पैसे जातात दर नसल्यामुळे पैसे येऊ शकत नाहीत त्यामुळे तोटे जाते माणूस दुसरं काहीच अडचण नाही आता बरेच म्हणजे युट्यूबर हे काय करते ते व्हिडिओ टाकते ते दहा गाई एक लाख पगार हे असं तसं मग तुम्ही तर म्हणताय सध्याला दूध व्यवसाय परवडत नाही ना दूध दर नसल्यामुळे अजिबात परवडत नाही पण हे कसं आहे आता काय करायचं आता माझी झाली आठवी शाळा काय व्यवसाय करायचा म्हणून आता हे धंदा पहिल्यापासून आहे जोगी वेगळे धंदा आहे म्हणून करायचा आहे परवडतच नाही तसं नियमाने बंधुराज आमचं नोकरीला आहे अकोले जो येश्वरनगर कारखान्या सर्विसला आहे भाऊजा मेडिकलमध्ये मेडिकल टाकले मेडिकलमध्ये असते ती काही व्यवसाय हे तर काय येते तिथे रोज संध्याकाळ सकाळ ती काही जास्त म्हणजे व्यवसाय म्हणजे ते आपली नोकरदारच आहेत ती आता एवढे आपल्याकडे सत्तर गाय येत्या एवढं म्हणजे कामकाज किती जण बघता तुम्ही सत्तर गायीच बिहेर तीन आहे ती आणि आम्ही नवरा बायको दोघ पाच जण कसं गोट्याच नियोजन कसं असतं आपल्या नियोजन सकाळचं तीन ला उठतो आम्ही तीन ला उठलो का बिहेऱ्यांना उठवायचं त्यांची ती आणि टाकते ती त्यांची ती निम्या गायची दारा काढते आपल्या पुशी दहा पंधरा गाय येते आम्हाला तेवढे आपण दहा पंधरा बघतो आणि त्यांच्यावर ध्यान ठेवत आपल्या सगळ्या गोट्यावर मदत करायला ती सगळं करते ती आपण नसतं मागं उभारून करून आपले आपल्या ते तेवढ्या दहा पंधरा गाय सांभाळा त्यांना आपले तकलीफ नसावं गडी ठेवून हे व्यवसाय परत घरची इतकी माणसं कुठं आणायची असं होतं आहे ना रोजगाराशिवाय तरी होत की घरी माणसं नाहीत ना बाहून भाऊ नोकरीला नोकरी दोघं वडील गावात असते वडील का वडिलांनी कधी काम केलं ना अजिबात चौऱ्या ला जवळ का जेवाने काय धंदा केला तेवढं परत पुतण्यांच्या ताब्यात दिलं पुतण्यांचे लग्न झालं वाईट राहिली का पोरांची ताब्यात दिलं त्यामुळे त्यांचा काय विषय जादा आला नाही एवढ्या सत्तर गाईन आता गोठ्यासाठी आपली जागा किती गेली अर्धा एकराच्या वर गेली वर मग आता यांचं चारा नियोजन कसं असतं आता पाच सहा एकर मका केली घरीच काय का दोन तीन एकर घेतले मुरगास करून ठेवलाय आता था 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 आता घरचीच वयरण चालू आहे आता मुरगास पावसापूर अडचण येईल तर मुरघा टाकतो थोडा जास्त मुरगा टाकत नाही मग आपल्याकडं आता आहे तुमचा आता चालू सध्या मध्ये कच्चा होता आता घरचा आलाय ऊस घरचा ऊस आहे आणि मकान ऊस आहे आता ह्या दुधावर गाय किती आहे ते आपल्याकडं दुधाच्या गाय आहे दादा तरी पन्नासही गाय आहे पन्नास गाय दुधावर आहे ते हां पन्नास पंचावन्न गाय दुधावर आहे आता किती होते यांचं रोजचं संकलन दिवसाचं एका यक, एका टायमाला नऊ किंडं बसतं नऊ किंडं दूध होतं एका टायमाला नऊ किंड अठरा किंड्या दिवसात दूध होतं आता हेच म्हणजे आपल्याकडे जास्तीत जास्त किती दूध देणारे चौदा पंधरा चौदा पंधरा चौदा पंधरा लिटर एका टायमाला हा एका टायमाला चौदा लिटर दूध येते दूध वाढीसाठी शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे असं तुम्ही नवीन काय केलंय गोटेल दूध वाढीसाठी ती पावडर मिळते मी पावडर ही कंटिन्यू चार दूध वाढतं मग की जे ऊसटा ऊस उस घालायला लागतो आणि कंटुन्यू ऊस असला कॅल्शियमही वाढून दूध वा दूध वा वाढतं मग पेंड बी साध्या पिंडी आता ब बो, कंपन्या भरपूर निघले ते त्यामुळं पेंड कुठली बी चारून दूध देत नाही पहिले जवळजवळ दोन हजार सातला पंधरा लिटरच्या खाली एक बी नव्हती आता लाखाची गाई आणली तर दहा लिटर चालते नऊ दहा चालती त्यामुळं कमी कमी आयुष्य होत चाललय ना पहिलं धंदा मज्याकडे ताब्यात तेव्हापासून चौदा पंधरा जे एक बिघडत आता काय दूध देत नाहीत केमिकल आल्यामुळे पिंडीत बी जास्त केमिकल असल्यामुळे आहे त्यामुळे दूध जास्त देत नाहीत बरोबर आता आम्ही आता चालू बारली चालू आहे आमच्यापाशी बारली चालू की बरेच दिवसापासून आहे बारली बारली एका गाईला तीन किलो टाकतो सकाळ तीन किलो संध्याकाळी तीन किलो गोळी पेंड एक किलो खपरी असते दोन तीनशे ग्रॅम खपरी असते थोडी थोडी मग ते म्हणजे अजून काय दूध वाढीसाठी केलं आहे ते काय फरक पडतो दुधाला बारलीमुळे काय म्हणते ती गाभण राहायला ताप होतो कोण म्हणत असं होतं बरं काही काय सुद्धा का बारली म्हणून होत नाही फक्त मी ते, ते पावडर चारायनी कंटुनी माझा वजी पावडर असते ती कंटुनी पावडर चालली का काय होत नाही मी आता बारली जवळजवळ पाच वर्ष झालं बारली चारतोय काय ना माझी सगळ्या गाय गापण्या पहिल्या क्राशमध्ये का गाभून राहते का आता एवढ्या गायी त्या आपल्याकडे ह्यात गायी कुठल्या आजारी पडली कुठली गाभण गेली हे तुम्हाला कसं म्हणजे कसं समजतं एवढ्या गायीमधनं आता समजा एखादी आजारी पडली गई आजारी पडली ना सकाळची वैरण टाकली का खायला मागसरून उभं राहते खाऊ शकत नाही ती आजारी असल्या कोचामती एखादरी समजा कमी आजारी असली का खाते वैरण पण थोडीच खाते लगी बसती खाली बसली की मनात आपण आजारी आहे गी एवढ्यात म्हणजे कस तुमचं लक्ष कसं जाते एवढ्या गायी लक्ष फिर आता हे सगळं फिरून बघायला लागतं ना सकाळ उठल का तेवढा आपल्या दुसरा व्यवसाय दुसरं काय शेती शितीला शिती शीतिल सगळी शितील ड्रिप आपली सगळी ड्रीप ड्रिप उसाळ ड्रिप सगळी ड्रिप केली दुसरा व्यवसाय म्हणजे आपण सकाळ संध्याकाळीच असतो चोवीस तास त्यामुळे लक्षी सगळं गयेवर ना गैर गये लक्ष असतं आपलं आता पावसाचा दिवस चालू आहे पावसाळ्यात गायींचं नियोजन कसं केलंय आता पावसाच्या पावसाच्यामुळे शेण राहिलं भरायचं तर गडी येत होतं म्हणून भरायचं राहिलं तिथे एकदम अचानक पावसाला ती राहिला तर ते दोन तीन दिवस दो झाला बांधून ठेवलेत आता हे जेव्हा पत्रा ठोकायचा सामान येऊन पल्ले आता पत्रा ठोकून ही सावलीला गोया बांधा येते पावसाळ्यात गायांची काय काळजी घ्या पावसाळ्यात निवारा पाहिजे फक्त निवारा करायचा त्यांना लय नक्या ही होऊन गाय मग जर येत नाही खराब झाली का परत फुले येताना दूध देऊ शकत नाही ती किती तिला खुराक टाका काय करा दूध देत नाही आपल्याकडं कोणत्या कोणत्या ब्रीड सध्या लोणच्या आहे त्या परत नाही लोकलच गाय आहेत सगळ्या बऱ्याच लोकल आपल्या इथल्याच गाय लोकलच्या बाहेरच्या गायी ज्या नाही आहेत लोकलच माल आहे सगळं आपल्या इथलं विकत घेतलेलं आहे मुरगास वापरत आहे आपण पाऊस जानात जा जाता नाही आलं ट्रॅक्टर नाही जात आला तर मुरगास वापरतो नाहीतर ताजी जो नसते काय फरक पडतो फरक पण ती परवडत नाही दर नाही इकडे मुरगास घालून काय ते हजार रुपये करायला बॅगाला पाचशे दीड हजार रुपये तर गेलं वैरण दोन गुंठ्याशिवाय दीड गुंट्याशिवाय बॅग भरत नाही तर पाच सहा हजार लॉसमध्ये त्यामुळे मुरगास परवडत नाही कसलाच दुधाला चाळीस रुपये दर पाहिजे तेव्हा मुरगास परवडत नाही परवडू शकत नाही मग आता चाऱ्यात गाईन कोणत्या कोणत्या प्रकारचा आता ऊस आहे मका आहे ऊस आणि मका तिने बी घालतो थोडं थोडं मिक्स करायचं टाकायचं मग आता सध्या दुधाला दर कमी आहे खर्च पण जास्त होत असेल मग ह्यांचं मॅनेजमेंट कसं आहे तुम्ही आता खर्च ज्यादा होतोय आता दुधात आता चालू सध्या तर काहीच राहत नाही जसं येईल ते रोजगारावरील वैरेवालीन ह्याच्यावर जाते पण आता ही धरलं तर चावतं तर सोडलं तर पळतं असलं काम झालं सोडा जर येत नाही सोडा येते काय एवढे काय करायचं नाही परवडत नाही सरकार काय दुधाचं काय वाढवायचे कोणी निवडून येऊ द्या काय येऊ द्या काय उपयोग होत नाही बरोबर आहे मग कसं नियोजन केलं आता कमी दरात सुद्धा आपण आताच आता नियोजन म्हणजे आता चालू आहे असं आहे खर्च जाऊन ह्यात काय राहतंय का आता चालू सध्या तर काहीच राहत हात पुत बार होत आता बरेच तरुण काय करते ते नवीन गोठा करते ती गाय आणते ती काही दिवसांनी गोठ बंद दर नसल्यामुळे परवडत नसल्यामुळे बंद पडत आम्ही बी आमचा बी धंदा बंद झाला पण परत दरवाळला म्हणून अजून एक दोन घेत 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 मग अजून टिकून राहिला ना थोडा नाही म्या मी आमचा बी धंदा पूर्ण मोलला होता परत ही गेल्या वर्षी सगळं बांधलं डबल बांधलं मी याला चार लाख रुपये घालूनही बांधले नाही तर आमचा बी धंदा मोलला होता आम्ही परत चालू केला दरवाळला सरकार काय करते तो तोंडाला आपलं लालच दिल्यावर करते थोडा दरवाढ परत एकदम रिवस आणतोय मग शेतकरी नवीनवाली तर कोम्यात जातात त्याला काय माहिती कसलेच परवडत नाही जे आता एखादा जु जुनान आहे तेवढं ते आता आमच्यासारखा मोठं गोठवाले तर टिकून धरते ते नाही तर बारकी तर पाकच कोमे जाते ते परवडतच नाही पाच गाया वाल्याला दहा गाय वाल्याला परवडत नाही त्याला पदरनी घरच भरायला लागतं त्याला त्यामुळे त्याला परवडतच शकत नाही आता बऱ्याच तरुणांचं गोठ बंद पडतेत तर आता एखाद्या तरुणानं सुरुवात केली तर गोटा बंद फोडून अशी काय काळजी घेतली पाहिजे आणि तरुणानं नवीन सुरुवात करताना कशी सुरुवात केली पाहिजे नवीन तरुणाने स्वतः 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 कष्ट केलं पाहिजे माझं म्हणणं त्यांनी स्वतः कष्ट करून स्वतः केलं पाहिजे गावात कमी हिंडाय जायचं गावात आता नवीन पिढी काय झालंय घरटी पुढारी झालाय पुढारी तिकडे मुंबई दिल्लीला आहे तर त्यांची ती एकच आहे ती इथलं काय करते चार गाया घेतोय पोरगा घेतोय बापाच्या ताब्यातनं पो हातात घेतोय परपंच चार गाया घेतोय सकाळ संध्याकाळ बघतून जातोय गावात हिंडा पोरात पोरात हिंडाय जायचं नाही पोह या जरशीचा धंदा करायचा म्हणलं का गावात हिंडायला जायचं नाही धंदा बाय धंदा करा तर जरशी धंदा परवडत चार दर्श्या घ्यायचा गावात हिंडायचा आणि बघू की टाकू की म्हणून नाही या धंद्यात चालत या जरशीला वेळेत टाकलं तर जरशी कंटिन्यू राहते नाहीतर ही जरशीचा दांदा कसला ते माणसाला परवडत मग ती बंद पडायचं कारण हीच आहे दर नसला का माणूस काळजी करू शकत नाही याला दरज नाही याला आता यातनं रुपयाच नाही मिळाला ना तर माणूस जाऊ येऊ शकत नाही गोट्यात त्याच्या आई घालू त्या म्हणतं जाऊ दे नको आपल्याला परवडत मग दर असता तर माणूस त्या पैशाची लालच पाहिजे माणसाला आयला शंभर रुपये या या दोनशे रुपये ये नाही आपल्याला ते दोनशे आलं तरच माणूस ओढ लागते पैसेच नाही आले माणूस जाऊ शकत ना एखाद्या नवीन सुरुवात करायची म्हणलं तर कशी सुरुवात केली पाहिजे नवीन सुरुवात करायचं कामच नाही आता तर गैवा शेतकरी तर या आल्याशिवाय तर गै देऊ शकत नाही शेतकरी शेतकऱ्याचं बी असं कंडिशन आहे की स्वतः गे द्यायची काही म्हणले तर साठची गै ऐंशी नव्वद नाही यापाऱ्याला मन्नास लाच देऊन बसणार पण शे शेतकऱ्याला डायरेक्ट देणार नाही एवढी असिमारी आहे शेतकरी म्हणणार दलाली खाऊ द्याव दलाल्याला साठची गाय मागितली तर पन्नासला देणार दला डायरेक्ट शेतकऱ्याला म्हणणार नाही जडबाव जाऊ असा खेळ झाला व्यापारी गयापेक्षा शेतकऱ्यापेक्षा व्यापारी मोठी झाली शेतकऱ्यानं आता काय काळजी घेतली पाहिजे मग शेतकऱ्याने आता काय दुधाला दर नसल्यामुळे शेतकरी काळजी करू शकत नाही yeah. दर दर असला तर शेतकरी पैसाच मिळत नसल्या तरी विशेष डोक्यातच घेत नाही दुसऱ्या व्यवसायाकडे जाते आता आपले जे गोट्यातले शेणखत आहे हे आता आपला मुक्त गोटा आहे ह्याच पावसाळ्याची शेणखताच कस नियोजन करता तुम्ही पावसाळ्यात बांधून ठेवतो थोडा दिवस पर शेण काढून घ्या सोडून द्यायचे रानात टाकून देतो सर्व इकत नाही अजिबात शेण आम्ही सगळं रानात असतं मटेरियल जास्त टाकत नाही किती दिवसाला गोट्यात ना शेण तुम्ही दोन न उचलतो दोन महिन्यात नाही हा दीड महिना दोन न उचलतो किती निघतं एवढ्या काय माग शेण दोन महिन्यात महिन्यात दीड महिन्यातनं कल वीस पंचवीस डंपिंग निघतं पंचवीस डम्पिंग पंचवीस डम्पिंग निघते अलीकडच्या का आता नवीन तरुणानं सुरुवात करायची म्हणलं तर या व्यवसायात त्यानं उतराव का हो नाही ना, ना उतरलेलं चांगलं आहे कंपन्याचं काय खरं नाही लॉकडाऊन मध्ये सगळे कंपनीवाली घरी आली तर हे पर्याय नाही ही सगळ्या माझं म्हणणं ही सगळं दुध ही सगळं परत घरोघरी दरशी पाहिजे शेतकऱ्याला ही चांगला आहे धंदा पण दर पाहिजे सरकार ही कोणी बी सरकार येऊ द्या त्याचा विषय नाही ती काही दर द्याय देत नाही ती कोणाचं सरकार आलं काय पाळलं ना आलं तरी मत माणूस टाकायची टाकत या पा येत ती सगळी एकच आहे त्यामुळे दर दिला तरच या दांद्यात परवडत ना परवडतच ना तू गे वयस्कर झाले विकून टाकतो संगोपन करतात कालवडी लावाय लावलेल्या ला विशेष कालवडी घरच्या येते कालवडी कसं त्याचं संगोपन केलं तुम्ही कालवडी त्या नाही नाही घरच्याच गायांच्या इकत काय आणलं ना एकत गायी आणतो डायरेक्ट एकंदरी अशा गायी आणल्या कस संगोपन कर काल करता कालवडी जल्मल्यापासून जलमल्यापासून ते गैला पाजत आम्ही त्याला दोन लिटर अडीच लिटर दूध असतं सकाळ अडीच लिटर संध्याकाळ अडीच लिटर एक महिना दीड महिना पाजायचं त्याच्यात परत टॉनिक टाक चालू करतो आम्ही त्या दुधात मा दीड महिन्यानंतर टॉनिक चालू केलं का त्याला दोन तीन महिने तीन महिन्याचं टॉनिक पाहत परत पेंड खाय चालू होतं yeah. पेंडी खायला चालू केलं मग खुराक ठेवायचं yeah. खपरी बिपरी ठेवायची मग ते जी गाय किती महिन्यात कालव तरी एकतरी uh, सतरा अठरा महिने जातात yeah. वेळेला होईपर्यंत uh -huh. नाही दोन वर्ष जातात दोन वर्ष त्याबद्दल तुमचं काय मत आहे सरकारने दुधाला दर दिला पाहिजे चाळीस रुपये भाव पाहिजेच तरच परवडत ना परवडत नाही अजिबात दुधाला ही चाळीसच्या खाली कसलंच परवडत नाही चाळीस दिला तर डेअरीवाला दोन रुपये तीन रुपये हाणतोय त्यातनं त्यातनं आता तीस रुपये दर दिला तर सत्तावीस रुपये डेअरीवाला देतो शेतकऱ्याचं लय मारहाण करते डेअरीवाले बी करते वरची मेन साहेब करते त्यामुळं कसला आता तर कसलेच परवडत नाही दुधाला चाळीस रुपये भाव पाहिजे आता सरकारने कमीत कमी चाळीस रुपये दर पाहिजे दिला पाहिजे नाहीतर ही धंदा कसलाच परवडत नाही ही दरा बी येत नाही आणि सोडा बी येत नाही असं सरकारने एवढं शेतकऱ्याचं एवढं बेकार अवस्था केली नोकरदाराला असं शिक्षकांना पगार केला सत्तर सत्तर हजार ऐंशी ऐंशी हजार ती शेतकऱ्याचं आता इलेक्शन मध्ये पैसे वाटले लोकांना yeah. पुढाऱ्यांनीच पैसे खाल्लं yeah. ही ही दुधाला भाव दिला असतात राज वनवी सीट निवडून आणली असती भाजी yeah. बोल्याची म्हणा कोणाची बी yeah. दर देत नाही एका जावला सरकारान या का त्यामुळे दिनाला मत मी तर मत टाकायचं म्हणतो यांचा काय उपयोग आहे मग कुणाला पवाराचे येऊ दे जर फडणवीस ची उद्या दोघ एकाच ह्याने तटात जेवते त्यामुळे कायच फायदा नाही यांना माझं तर म्हणणं या यांना मतच टाकायचं माणसाने मत टाकून लय चुकतंय ही दोघ वरच्या वर एकच आहेत मुंबई पुण्याला एकच राहतात हिथच निसत माणसं शेतकऱ्याचा हाल करते जरा yeah. कर चांगलं केलं फडणवीसनी yeah. पण शेतकऱ्याच हाल केलं yeah. फडणवीसारखं तर बाद माणूसच ना त्याने नुसतं आश्वासन देत ती पवार जरा बरंच आहे कसं तर थोडंफार तर दहा म्हणतं तुम्ही खावन मला बी द्या म्हणतं पण फडणवीस ती काय स्वतःच घेऊ तो सगळा तर मित्रांनो यांनी चांगल्या प्रकारे आपल्याला माहिती दिली जर कोणी अजून आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकत असतो अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या म्हणजेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील धन्यवाद